नळदुर्ग येथे बंद पडलेला रेस्ट हाऊस तात्काळ सुरू करा. नळदुर्ग शहर प्राचीन कालपासून शहर म्हणून ओळखला जात आहे. शहरात ऐतिहासिक भुईकोट किल्ला आहे. नळदुर्ग हैदराबाद मुंबई हायवेवर असल्याने नळदुर्गवरून राजकीय मंडळी, सामाजिक कार्यकर्ते व तसेच अनेक क्षेत्रात मोठ्या मोठ्या उद्योगपती नळदुर्गवरून प्रवास करत आहे. नळदुर्ग येथे शासनाच्या वतीने शासकीय विश्रामगृह बांधण्यात आला होता, परंतु नळदुर्ग शहरात गेल्या अनेक दिवसापासून शासकीय विश्रामगृह बंद आहे. शासकीय विश्रामगृह बंद असल्यामुळे शहरात शासनाच्या कामांसाठी येणारे शासकीय अधिकारी, राजकीय मंडळी, आमदार, पालकमंत्री व तसेच अनेक उद्योगपती यांना शासकीय विश्रामगृह बंद असल्यामुळे खूप मोठा त्रास होत आहे व तसेच विश्रामगृहाच्या देखभालसाठी सुरक्षा रक्षक, वॉचमॅन, शिपाई देखील नाही. या सर्व विषयावर भ्रष्टाचार विरोधी मंचाचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष सोहेब काजी यांनी अप्पर तहसील कार्यालय नळदुर्ग यांच्याकडे निवेदन देऊन जिल्हा अधिकारीकडे मागणी केली आहे.
नमस्कार, मी शोएब काझी, भ्रष्टाचार विरोधी मंच उस्मानाबाद धाराशिव जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही नळदुर्ग येथे अप्पर तहसील कार्यालय मार्फत जिल्हा अधिकारी कार्यालय यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. कारण नळदुर्ग येथे शासकीय विश्रामगृह जे अ, काही वर्षापासून बंद आहे ती तत्काल चालू करण्याबाबत. कारण आपल्या का नळदुर्ग हा ऐतिहासिक शहर आहे. इथं येणारे जे अधिकारी आहेत आणि जे आपले मोठमोठे पत्रकार आहेत आणि मोठे मोठे संघटनाचे नेते यांना राहण्यासाठी कुठं सोय नाही. म्हणून नळदुर्ग हा ऐतिहासिक शहर आहे. किल्ला बघण्यासाठी पण आपले पर्यटक येतात, त्यांना पण राहण्यासाठी थांबण्यासाठी इथं सोय नाही. तर अ, माझी जिल्हाधिकारी साहेबाला ही विनंती आहे की तत्काल आपला नळदुर्गचा शासकीय विश्रामगृह चालू करण्यात यावे. धन्यवाद.